कोठडीत असलेल्या वाल्मिक कराडच्या मागण्या दिवसेंदिवस वाढू लागलेल्या आहेत. जेवणात काय हवं इथंपासून ते मदतनीस द्या इथपर्यंत Walmik Karad डिमांड करू लागलाय. वाल्मिक दिवसागणिक एक नवीन मागणी करतोय. हे तुरुंग आहे, आपलं घर नाही, याचा विसर वाल्मिकला पडला की काय असा प्रश्न निर्माण झालाय. बघूयात. सीआयडी कोठडीतला कराड आला लाडात. जेवणात खिचडीची मागणी, कोठडीत हवा सोबती. कोठडीत वाल्मिक कराडला हवा आराम. पवनचक्की खंडणी प्रकरणात सीआयडी कोठडीत असलेल्या वाल्मिक कराडला पुढचे बारा दिवस कोठडीत काढावे लागणार आहेत. पंधरा गुन्ह्यात अटक न झालेल्या वाल्मिकला यावेळी सीआयडी कोठडीची हवा खावी लागतीये. वाल्मिकला सुरुवातीचे दोन दिवस कोठडी खायला उठल्याचं दिसू लागलंय. त्यामुळेच आता Walmik Karad कोठडीत वेगवेगळ्या सुविधांची मागणी करू लागलाय. वाल्मिक कराडला स्लीप एपनिया नावाचा आजार असल्याचं सांगितलं जात आहे. ऑटो सीपॅप मशीन झोपताना लावली जाते. ही मशीन उपलब्ध करून द्यावी, मशीन लावण्यासाठी मदतनीस हवा, जेवायला खिचडी द्यावी अशी मागणी वाल्मिकनं केली आहे.
Walmik कराडला आपण सीआयडी कोठडीत आहोत याचा कदाचित विसर पडलेला दिसतोय. कोठडीत आरोपीला या कुठल्याही सुविधा मिळत नसतात, मात्र तरी सुद्धा Walmik Karad आपल्या मागण्यांची यादी रेटताना दिसतोय.
वाल्मिकच्या या मागण्या पूर्ण होण्याची शक्यता फारच कमी आहे. तरीही वाल्मिक या मागण्या काहीतरी मिळवण्यासाठी करतोय का अशी शंका आहे. वाल्मिकची सध्या सीआयडी चौकशी सुरू आहे. या चौकशीत अडथळे निर्माण करण्यासाठी वाल्मिकचा प्रयत्न असू शकतो.
Walmik Karad हा स्वतःला आजारी असल्याचं सिद्ध करू पाहतोय. चौकशीपासून पळण्याचा हा त्याचा प्रयत्न यशस्वी होईल की नाही याबाबत मात्र शंका व्यक्त केली जाते.
परळीचा बाहुबली म्हणून घेणारा Walmik Karad सीआयडीच्या पिंजऱ्यात अडकलाय. सीआयडीच्या पिंजऱ्यातून सुटण्यासाठी त्याची सुरू असलेली धडपड कितपत यशस्वी होईल याबाबत शंका व्यक्त केली जाते आहे. विष्णू बुर्गेसह विशाल करोळे, झी चोवीस तास, बीड.